नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं marathi katta यूट्यूब चॅनलला. तर सर्वांचा एकच प्रॉब्लेम असतो की तुमच्या आधारला कोणता नंबर हा लिंक आहे माहीत नसतो. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तुमच्या आधार कार्डला हा कोणता नंबर लिंक आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात आधी आपल्याला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्याच्या नंतर आपल्याला इथं टाकायचं आहे आधार. आधार कार्ड टाकल्याच्या नंतर आपल्याला जी काही पहिली वेबसाईट आहे आधार कार्ड, माय आधार कार्ड म्हणून, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर असा काही इंटरफेस येईल. आपल्याला खाली स्क्रोल करायचं आहे. इथे आल्याच्या नंतर आपल्याला verify email I D and phone number याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला थोडं थांबावं लागेल, काऊन की आधारवरती खूप प्रॉब्लेम लोड असतो. आता आपल्याला इथं सिलेक्ट करायचं आहे continue in web. Continue in web select केल्याच्या नंतर इथं तुमचा जो काही आधार कार्ड नंबर आहे तो टाकायचा आहे. आता मी माझा आधार कार्ड नंबर टाकतोय. आता तुम्हाला वाटतंय की तुमचा एखादा जो काही नंबर आहे तो ह्या आधार कार्डला लिंक आहे, तो इथं टाकायचा आहे. आणि खाली दिलेला कॅप्चा आहे, दिलेला तसा तुम्हाला इथं भरायचा आहे. कॅप्चा भरल्याच्या नंतर आपल्याला सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही इथे वरती पाहू शकता, the mobile number has been entered is already verify with our record. म्हणजे तुमचा आधार कार्ड हा तुमच्या फोन नंबरला लिंक आहे, जो काही तुम्ही आधार कार्ड नंबर टाकला होता त्याला लिंक आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.